नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 25 जुलै 2024 दुपारची आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. दुपारची जी अपडेट आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवावी, वेळेत आपल्याला सगळी माहिती मिळावी यासाठी आपण हा खटाटोप करतोय. आज दुपारी उजनी धरणात दौंडमधून येणारा विसर्ग आहे 51,166 क्युसेकचा. आणि दुसरी गोष्ट अशी आनंदाची की बंड गार्डनमधून दौंडच्या दिशेनं येणाऱ्या विसर्गामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. तो 1,05,538 क्युसेकचा विसर्ग दौंडच्या दिशेने बंड गार्डनमधून येतोय. तो दौंडमध्ये येण्यासाठी किमान उद्या सकाळ उजाडावं लागेल, म्हणजेच उद्या सकाळपर्यंत दौंडच्या विसर्गामध्ये चांगली एक 80-90 हजाराच्या आसपास एवढी वाढ झालेली दिसेल. म्हणजे 1 लाखाच्या आसपास आपला दौंडचा विसर्ग उद्या सकाळपासून आपल्या उजनी धरणात मिसळायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट अशी की वीर धरणातून नीरा नदीमध्ये सकाळी 10 वाजल्यापासून 13,911 क्युसेकचा विसर्ग सोडण्यास सुरुवात केलेली आहे. कदाचित त्या विसर्गामध्ये आणखी पावसाचा प्रमाण बघून यामध्ये वाढ होऊ शकते. गुंजवणी धरणातूनही सध्याला 2474 क्युसेकचा विसर्ग वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सोडलेला आहे. म्हणजेच वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये आणखी वाढ होऊ शकते. पावसाचा प्रमाण किती आहे, येणारा येवा म्हणजे येणारं पाणी किती प्रमाणात येतं आहे त्याचा अंदाज घेऊन वीर धरणातून नीरा नदी पात्रात सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये वाढ होऊ शकते. दुसरी गोष्ट अशी की खडकवासला धरणातून जे सकाळी 35,000चा विसर्ग सोडण्यात आला होता त्यामध्ये घट करून तो आता सध्याला 15,000 क्युसेक एवढा करण्यात आलेला आहे. तर कासारसाईमध्ये 4,500 क्युसेकचा विसर्ग त्या धरणातून सोडण्यात येतो आहे. वडोलीमधून 8,200 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येतो आहे आणि कलमोडी धरणातून जवळपास 21,454 क्युसेकचा विसर्ग सध्याला त्या नदीपात्रात सोडण्यात येतो आहे. चिलेवाडीमधून 3,817, भामासखेडमधून 4,000 क्युसेकचा आणि मुळशी धरणातून 2,500 क्युसेकचा विसर्ग दुपारी 2 वाजल्यापासून सोडण्यास सुरुवात केली आहे. म्हणजेच आता सध्याला जरी दौंडचा विसर्ग 51,000 क्युसेकचा असला तरी त्यामध्ये संध्याकाळपर्यंत आणखी 20 ते 25 हजार क्युसेकची वाढ होण्याची अपेक्षा आहे. आणि उजनी धरणाची जी टक्केवारी आहे ती टक्केवारी खूप मोठ्या वेगाने वाढणार आहे. कदाचित उद्या दुपारपर्यंत आपलं उजनी धरण प्लसमध्ये येण्याची चिन्हे अधिक आहेत. खरं तर आपण अंदाज केला होता की 27-28 तारखेला उजनी धरण प्लसमध्ये येईल. काही जणांनी 1 ऑगस्टला येईल म्हणून सांगितलं होतं, परंतु पावसाचा अंदाज कुणीही बांधू शकत नाही, येणाऱ्या पाण्याचा अंदाज कुणीही बांधू शकत नाही. फक्त अंदाज व्यक्त करणं एवढं आपल्या हातात असतं, त्यामुळे हे तारखा मागंपुढं होतात. परंतु आता उद्या दुपारी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत उजनी धरण आपलं प्लसमध्ये नक्की येणार, कारण आता दौंडचा विसर्गामध्ये वाढ होताना दिसते. दौंडच्या विसर्गात वाढ झाली की उजनी धरणाच्या टक्केवारीत वाढ होते आणि उजनीच्या वरील असणारे एकूण धरणापैकी जवळपास 4 ते 5 धरणं 100% झाले आहेत. 5 ते 7 धरणातून पाण्याचा विसर्ग चालू केलेला आहे, चालू झाला आहे. त्या विसर्गाची बेरीज केली तर जवळपास 30 ते 40 हजार क्युसेकचा विसर्ग त्या धरणातून खाली भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येतोय. तो विसर्ग आणि अद्यापर्यंत दौंडपर्यंत पोहोचलेला नाही. त्या भागातून येणारा भीमा, भामा या नदीतून येणारा विसर्ग आणि मुळा मोठा बंडगार्डनमधून येणारा विसर्ग दौंडमध्ये संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर आपल्या उजनी धरणात येणारा दौंडच्या विसर्गामध्ये मोठी वाढ झालेली दिसेल. आणि वीर धरणातूनही सोडण्यात येणारा विसर्ग जी ते 14,000 असला तर त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.